एक पुत्र असा दे मला गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, एक पुत्र असा दे मला बहुजनांचं राज्य येण्यासाठी, एक पुत्र असा दे मला मराठ्यांचं राज्य येण्यासाठी. आणि मग काय, दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजीला झाला, पुत्र अवघ्या महाराष्ट्राला झाला. सह्याद्रीचा सिंह जन्मला आई जिजाऊंच्या पोटी, हर हर महादेव घुमली गर्जना गड किल्ल्याच्या वाटी, रायगडावर तुम्ही उभारली शिवराष्ट्राची गुढी. राज तुम्ही नसतात ना तर सडली असती हिंदूंची मडी. तुमच्यामुळेच आमच्या देवळात देव सुरक्षित आहे राज, आणि तुमच्यामुळेच वर्षोनिवर्ष गणेश उत्सव आम्ही एवढ्या थाटात साजरा करतोय राज. आणि ह्यासाठीच हा सगळा अट्टहास आहे, यासाठीच गणपतीमध्ये ही शिव व्याख्यानाचं नियोजन आहे, कारण की महाराज आहेत म्हणूनच हे श्री गणेश उत्सव आपण एवढ्या वर्षानुवर्ष थाटात साजरा करू शकतोय. आता समजलं व्याख्यानाला मी का बरं आले? गणपती आहे आणि शिवाजी महाराजांचा काय असा प्रश्न पडला की नाही तुम्हाला सगळ्यांना? आता कळलं का? बरं, आता महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर झाला. पण लक्षात ठेवा बरं का, शिवनेरीवर शिवराय जन्माला आले, छत्रपती शिवाजी महाराज नाही. त्यांना छत्रपती बनवलं ते जिजाऊ मासाहेबांनी. कारण महाराजांच्या जन्मापूर्वीच मासाहेबांना आणि शहाजी राजांना स्वराज्याचं स्वप्न पडलं होतं. पण मला सांगा, त्यांना स्वराज्याचं स्वप्न का पडलं असेल बरं? कारण जिजाऊ मासाहेबांना कुठल्या अत्याचाराला सामोरे जावं लागत होतं म्हणून? असं अजिबात नाही बरं का. शहाजी राजांना कुठल्या अत्याचाराला सामोरे जावं लागत होतं म्हणून? असं मुळीच नाही. या उलट शहाजी राजे हे स्वतः दरबारात होते. आधी आदिलशहाच्या दरबारात होते आणि मग निजामशहाच्या दरबारात होते. सोनं चांदी होतं, नोकर चाकर होते, हत्ती झुलत होते, मोठा राजवाडा तर होताच, मोठं ऐश्वर पण होतं. मग शहाजी राजांना आणि जिजाऊ मासाहेबांना स्वराज्य स्थापनेची गरज काय? कारण आपण जर आपलं अंगण झाडलंय तर आपल्याला दुसऱ्याच्या अंगणात पाहायची गरज काय? बरोबर आहे की नाही? गरज आहे ती फक्त इकडचा कचरा तिकडे लोटून देण्याची. बरोबर आहे की नाही महिला मंडळ? पण तरी सुद्धा आपल्या घरात सगळं असताना मासाहेबांना स्वराज्याचं स्वप्न का पडलं? बालवर्गांना पुन्हा विनंती माझी, खरंच शांत बसा. मासाहेबांना स्वराज्याचं स्वप्न का पडलं? याचं कारण असं की त्यावेळेला वेगवेगळ्या लढाया व्हायच्या. आदिलशाह, कुतुबशाह, निजामशाह वेगवेगळे सरदार एकमेकांसोबत लढायचे.
आणि जिंकायचे, पण जिंकायचे सुद्धा आणि लढायचे सुद्धा, पण तिथं लढणारे माणसं मात्र मराठी असायची बरं का. कारण तिथं लढणारे मराठी, मरणारे मराठी, रक्त सांडायचं ते मराठी माणसाने. इथल्या आया बहिणीची आबरू लुटली जायची, त्या आया बहिणी सुद्धा मराठी प्रदेशातल्या. तिथली देवळाची देवळं, मंदिराची मंदिरं उद्ध्वस्त केली जायची. ती देवळं, ती मंदिरं सुद्धा आपल्याच मराठी प्रदेशातली. या उलट या सगळ्या नुकसान भरपाईचा कर लादला जायचा, तो सुद्धा मराठी माणसांवर. आणि कर भरला नाही तर त्यांना जेलमध्ये डांबलं जायचं. तो डांबलेला माणूस सुद्धा आपलाच मराठी होता. मग मासाहेबांना असं वाटलं की आपल्या मराठी माणसाचा स्वाभिमान हा कुठेतरी मातीमोल होतोय, म्हणून मासाहेबांनी महाराजांना छत्रपती बनवलं. आता आपल्याला छत्रपती बनवायचंय. मासाहेबांना वाटलं की महाराजांना छत्रपती बनवायचंय, पण ते कसं? कारण आपल्याला आपल्या मुलाला डॉक्टर करायचंय, इंजिनियर करायचंय. अगदी तो जन्माला आल्यापासूनच आपण CBSE मध्ये टाकायचं स्वप्न पाहतो बरं का. आता इथं ग्रामीण भागामध्ये CBSE म्हणजे आता आपल्याकडे नाहीये समजा ते, पण शहरी भागामध्ये CBSE शिवाय तर पर्यायच नाही. मग मासाहेबांनी कोणत्या शाळेत टाकलं? मासाहेबांनी कोणत्या शाळेत टाकलं नाही बरं का. मासाहेबांनी स्वतःच्या कमरेचा पदर खोचला. पदर आहे ना सगळ्यांच्या डोक्यावर. आज इथं उपस्थित असलेली कदाचित ही शेवटची पिढी असेल जिच्या डोक्यावर पदर आहे बरं का. कारण आजकालच्या तरुण पिढी जेव्हा डोक्यावर पदर घ्यायला लागते ना, तेव्हा कुठेतरी त्याला गौंडळ असं संबोधलं जातं. बरोबर आहे की नाही मावशी? तिकडून मावशी हा म्हणताय. कुठेतरी त्या नवीन पिढीला गौंडळ म्हटलं जातं. पदर ही कुठेतरी संस्कृती आपण मागे पाडत चाललोय की काय असं वाटायला लागतं. तर तोच पदर मासाहेबांनी स्वतःच्या कमरेला खोचला आणि महाराजांना तलवार शिकवली, महाराजांना दानपट्टा शिकवला, महाराजांना शस्त्रसाठा शिकवला, महाराजांना संतांची संतभूमी, कर्मवीरांची कर्मभूमी, रणवीरांची रणभूमी सांगितली. आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आजूबाजूला आया बहिणींची अब्रू लुटली जाते, आपल्या आजूबाजूचा शेतकरी हा सुखी नाहीये, आपल्या आजूबाजूच्या आपल्याच माणसांचा स्वाभिमान हा मातीमोल केला जातोय. या गोष्टीची जाणीव मासाहेबांनी महाराजांना करून दिली. जाणीव हा शब्द फार मोठा आहे बरं का माय माऊल्यांना. जाणीव म्हणजे जाणीव असणं फार गरजेचं आहे. आता मी मगाशी म्हटली CBSE pattern, त्याच्यानंतर आपण 10वी 12वी नंतर नीट JEE ला मोठमोठे क्लासेस लावतो. ते क्लासेस आपल्याला कन्नडमध्ये सापडतच नाही. ते कुठं सापडतं आपल्याला? मुंबई, पुणे, नाशिक. आणि मग त्याच्यानंतर तो कलेक्टर होतो, डॉक्टर होतो, इंजिनियर होतो, तो सगळं होतं. पण इकडे आई बाप काय कष्ट करताय याची जाणीव मात्र त्याला राहत नाही बरं. आणि मग तो डॉक्टर, कलेक्टर, इंजिनियर झाल्यानंतर सुद्धा आई वडिलांना विचारतच नाही. मग त्याचं कलेक्टर होणं तुमच्या काय कामाचं? पडलं की नाही माझं? मग आता ही जाणीव शिकवली पाहिजे, कारण की ही जाणीव कुठल्या मोठ्या कोचिंग क्लासेस मध्ये शिकवत नाही बरं का. ही जाणीव आपल्या घरातनं शिकवतो. ही जाणीव मासाहेबांनी महाराजांना शिकवली. आणि आज प्रत्येक आईला वाटतं की आपला मुलगा जन्माला येत असताना महाराजांसारखा कर्तृत्ववान जन्माला यायला पाहिजे. कस काय येईल? जन्माला आल्या आल्या तो कर्तृत्ववान कस काय होईल? आज तरी सुद्धा प्रत्येक आई म्हणते बाळाला की बाळा, शिवबाच व्हायचं असतं. आई म्हणते बाळाला, बाळा, शिवबाच व्हायचं असतं, पण सहलीला जाताना मात्र बसच्या मधोमधच बसायचं असतं. आता बसच्या मधोमध का बरं? कारण गाडी पुढून ठोकली काय आणि गाडी मागून ठोकली काय, आपण मात्र सुरक्षित राहायचं असतं. आणि आई म्हणते बाळाला, बाळा, शिवबा व्हायचं असतं, कोणाच्या आद्यात पडायचं नसतं, कोणाच्या मध्यात पडायचं नसतं. आपल्याला काय करायचंय? आपण मात्र आपलंच पाहायचं असतं. पण आई म्हणते बाळाला, बाळा, शिवबा व्हायचं असतं. आई म्हणते बाळाला, बाळा, शिवबा व्हायचं असतं, पण त्याआधी आईनं जिजाऊ तर बापानं शहाजी व्हायचं असतं. जिजाऊ आधी जन्माला आल्या, शहाजी महाराजांसारखा स्वराज्य संकल्पक आधी जन्माला आले, तरच कुठेतरी महाराजांचे विचार जन्माला येतील. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आयोजकांना पुन्हा माझी विनंती आहे, इथं उपस्थित असलेल्या बालवर्गाला प्लीज शांत करा.
इकडे हाकल ना बाहेर.
इकडं आण, मागं आण.
पुढं त्यांना.